हिंदू है, विधायक करणाऱ्या कृत्याचा, विधायक कृत्यामध्ये सहभागी होणाऱ्या भाजप कार्यकर्त्याचा, विधायक कृत्यामध्ये सहभागी होणाऱ्या भाजप कार्यकर्त्याचा, विधायक कृत्यामध्ये सहभागी होणाऱ्या बॅनर आम्ही देतोय. संदेश भाई बसा. आता काल हे थांबतात त्याच्या प्लेयर आणि बसा भाऊ. साहेब ना, काल सकाळी आंदोलन झालं होतं ना, ते कशा संदर्भात होतं?
हो.
सगळ्या हिंदू समाजाने, आम्ही पण आमच्यातले काही लोक त्या आंदोलनामध्ये, आम्ही नाही होतो स्वतः, ते कुठल्या संदर्भात होतं?
हां. कुठलं राहायचं पडवळ चौकात झालं ते ना, ते काल त्या सुलतान नाही का, सुलतान शेख, सलमान शेख, सॉरी, हां, ते स्टेटस वगैरे काहीतरी ठेवलं, त्याच्यावर केलं.
हां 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 नाही, यांनी स्टेटस ठेवलं. हां, मग त्याच्यावर काय कारवाई तुम्ही केली?
गुन्हा दाखल केला आपण रात्री.
कधी मग त्याला अटक झाली काय?
नाही, अटक नाही झालेली. आपण नोटीस ऐका, अं, रात्री आता त्याला आपण अं, जो त्यातला एक होता त्याचा आपण त्याला त्याच्यावर कारवाई केली.
साहेब मी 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 हां हां नाही, सलमानवर कारवाई केली काय?
सलमानचा शोध चालू आहे, अजून सापडलेला नाही.
साहेब मी जबाबदारी सांगतो, या विभागाचा, या जिल्ह्याचा मी आमदार आहे, की तो ह्या पोलीस स्टेशनला काल दुपारी पोलीस स्टेशनला आला होता. इथेच तुमच्या शिष्टमंडळात पोलीस स्टेशन आला, तुम्ही त्याला पोलीस स्टेशनवरनं जाऊ दिलात आणि त्याच्यावर कारवाई केली नाही. तुम्ही सीसीटीव्हीला सांभाळा, मी जबाबदारीने सांगतोय.
हो, बरोबर आहे की, पण गुन्हा दाखल आपल्याला रात्री झालेला आहे.
हां, मग तो काल कुठे काल कुठे आलेला तो पोलीस स्टेशनला?
नाही नाही नाही, नाही मला माहिती, तुम्ही म्हणताय हाच माहिती आहे मला खरं म्हणजे.
हो, आता तुम्ही ताबडतोब सांगितलं, गुन्हा संध्याकाळी नोंद झाला.
त्यांना संध्याकाळीच नोंद झाला.
हो, आंदोलन किती वाजता झालं तिकडे?
साधारण मला वाटतं चार पाच वाजता असेल.
साडेतीन चार.
हां, त्या त्या
तो सकाळी इथे दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान ह्या पोलीस स्टेशनला काही लोकांच्या शिष्टमंडळाबरोबर या ठिकाणी आला होता.
हम्म.
मग तुमच्या आता गुन्हा कोणावर नोंद केलाय?
त्या या सलमान आणि दुसरा तो आसिफ.
हां, मग आता सल सलमान बरोबर जे लोक होते सकाळपासून त्याच्याबरोबर, त्यांच्यावर गुन्हा नोंद होणार की नाही होणार आहे?
सलमान बरोबर होते ते कोण कोण होते सोबत त्याच्या?
आता तुमच्या शिष्टमंडळात कोण आले असतील त्यांच्यावर?
सिस्टम मंडळ असं कोण आलं नव्हतं त्याच्यासोबत. त्याच्यावर त्यांनी प्रस्ताव नाही नाही, ऐका साहेब, आता काय झालं त्याच्यामध्ये त्यांनी असं मला तिथं गेल्यानंतर समजलं की त्याच्यामध्ये एक व्हिडिओ क्लिप त्यांनी, सॉरी स्टेटस ठेवलं.
त्याच्यावर नाही, तो एका हां नाही, आता आमच्याकडे पण आमच्याकडे स्टेटस आहे, कॉपी आहे, पण आम्ही ते आता लोकांसमोर दाखवत नाही, कारण ते आणि परत आम्ही हे करणार म्हणून म्हणून आम्ही दाखवत नाही.
हां स्टेटस, हां स्टेटस ठेवलं. हां. हम्म, हम्म.
स्टेटसची कॉपी आहे, तुम्हाला आम्ही पाहिजे तर गुप्त प्रमाणे आम्ही ती देतो.
हम्म.
की त्यांनी स्टेटस लिहिले की आमच्या समाजाचा, हिंदू समाजाचा आणि देशाच्या विधायक कृत्यामध्ये सहभागाचा स्टेटस आहे.
हम्म.
आणि त्या संदर्भात आम्हाला असं कळलं की तो सकाळी पोलीस स्टेशनला आला, हे मी जबाबदारी सांगतोय. सीसीटीव्ही तुमचा फुटेज मिळेल, त्या फुटेजमध्ये तो असेल की नाही आम्हाला.
हम्म, हम्म. पण साहेब ऐका ना, त्यावेळेला जे आहे ना तेव्हा काहीच माहिती नव्हतं किंवा कुठे.
हो, पण मी काय म्हणतो की माझा आता मी जबाबदारी सांगतो म्हणजे माझा एक आरोपच झाला की इथे तो आला की नाही.
हां बरं,
मग तुम्ही आता त्याच्यावर काय केली पाहिजे, चौकशी केली, तुमच्या सीसीटीव्ही फुटेज बघितलं पाहिजे.
तोपर्यंत काहीच आयडिया नव्हती तेव्हा.
हो, ऐका तरी, आता
हां, आत्ता म्हणताय ओके, हा करू नका शंभर टक्के.
काल तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघितलं पाहिजे, त्या फुटेजमध्ये तो काल पोलीस स्टेशन आला तर अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण त्याचं त्याचं स्टेटस होतं हे कालचं नाही होतं, दोन दिवसापूर्वीचं होतं.
बरोबर.
आणि काल आपण ह्या पार्श्वभूमीवर हिंदू समाजाने, त्यातले आमच्यातले काही लोक होते, आम्ही सगळेच आम्ही हिंदू समाजात होतो, आम्हाला आमच्या समाजाचा गर्व आहे आणि त्यामुळे आम्ही ते आंदोलन केलं, काही लोकांनी आंदोलन केलं सगळ्या हिंदू समाजाने.
बरोबर.
आणि त्यामुळे हे आंदोलन करताना काही लोकांना जर सोडलं तर काय होईल, चुकीचा मेसेज जाईल.
नाही, बरोबर आहे साहेब.
आणि म्हणून तो पोलीस स्टेशनला इथे काही लोकांबरोबर आला होता. त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे, ते तुम्ही उद्या उद्यापर्यंत आम्हाला सांगा ते फुटेज आहे बरोबर आहे की नाही. एक विषय झाला. दुसरा विषय काय झाला की ज्याच्यावर आमचं असं म्हणणं आहे की दोघांवर दोघांवर गुन्हे नोंद झाले, त्यातला एकाला पकडला आणि एकाला पकडला नाही, म्हणजे कोणाचे तरी हे जे फोटो आहेत ना ह्यामुळे भाजपचं सरकार असल्यामुळे आमचा असा आरोप आहे, आमचा असा आरोप आहे.
बरोबर.
आता आरोपावर आम्ही आरोपात आमच्या तक्रार आरोपाची चौकशी करणे किंवा एक असं की आमदार जेव्हा आरोप करतात लोकप्रतिनिधी म्हणून तेव्हा ते आरोप पन्नास टक्के खरे धरले पाहिजेत आणि त्या दृष्टीने तपास केला पाहिजे असा एक अलिखित शासनाचा नियम आहे. आता माझं असं म्हणणं आहे की हे जर फोटो जर त्यांच्यावर असेल तर आमचा असा आरोप आहे की हे फोटो त्यांच्यावर असेल आणि हे काही स्टेटस लांबचं नाही, हे आता दोन हजार बावीसचं आहे, हे आता स्टेटस ह्याच्यावर तारीख असणार खाली, हे आताच त्याचे फुटेज आहे, हे स्टेटस आहे ते नोव्हेंबर बावीसचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि आणि त्याच्याशी कालचा तो काल त्यांच्यावर शिष्टमंडळातच होता, ही आमची आमचा आरोप आहे.
साहेब शंभर टक्के आहे.
त्यामुळे जर असेल ना तर त्याला तुम्ही तुम्ही त्याला हे करताय म्हणजे वाचवण्याचा प्रयत्न करताय एक.
हां, अजिबात नाही साहेब.
आणि दुसरं काय माहिती आहे की सरकारला जे आता जे अशांत वातावरण जे काही लोक करतायत त्याला तुम्ही खतपाणी घालताय, असं खतपाणी घालताय की अशा काही लोकांना सोडायचं किंवा अशा जे गोष्टी करतात त्यांना सोडायचं, हे खतपाणी घालतात असा आमचा एक आरोप आहे. आता तुम्ही काय करा, आमच्या जिल्हा प्रमुख संदेश पारकर बोलतो बरं.
नाही साहेब, माझा ते काय काय म्हणणं माहिती आहे, म्हणजे देशातल्या मध्ये
तेवीस. एक आमदार साहेबांच्या याला उत्तर देऊ. एक एक. साहेबांचं म्हणणं आहे की आला होता तो, आला असेल, मला माहिती नाही आता तो नेमकं त्यावेळेला हा घटना दुपारनंतर काहीतरी आम्हाला समजली. त्यानंतर आम्ही तिथे चौकात गेलो, त्यानंतर हा विषय व्हायला लागला.
हम्म.
त्यानंतर आम्ही तिथे गेलो, त्या घोषणाबाजी झाली. मी त्यांना जे संबंधित आहेत त्यांना म्हटलं बाबा चला तुम्ही तक्रार पण द्या. आम्ही सगळेच होतो, सगळे आपण विनंती केली का आपल्याला शांतता पाहिजे, आता प्रिय जिल्हा आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना म्हटलं की बाबा तुमची विनंती आम्ही गुन्हा दाखल करूया लागलीच.
बोलो बोलो राजू राजूराव
त्याच्यानंतर दुसरी एक घटना घडली जी काय नंतर घडली ती, त्याच्यानंतर तात्काळ आम्ही गुन्हा दाखल केला आणि क्रॉस गुन्हे दाखल केले, ते एकमेकांवरती गेलेले आहेत.
हम्म.
आणि ह्याला गुन्हा दाखल रात्री उशिरा झालेला आहे.
हम्म.
आणि आता मला वेळ द्या थोडासा, कारण की मी करणार शंभर टक्के करणार. तुम्ही जे काय म्हणताय ना त्याच्यावर काय असेल त्या पद्धतीने आपण प्रोसीड करू पुढे. जे काय त्याच्यामध्ये काय कोण म्हणताय तुम्ही खतपाणी घालणार आहे त्या गोष्टी, ते आपण त्या कारवाई शंभर टक्के करू.
नाही साहेब, आता आता मा माझं म्हणणं असं आहे, हा सलमान इकडे बघा तरी, हा सलमान ज्याने हे कृत्य केलं, सोशल मीडियावर जी पोस्ट टाकली, हे यांचे समर्थक, हे राणे राणे केंद्रीय मंत्री याचा समर्थक, ही सगळी हे सगळे जे फोटो आहे हे भाजपचे लोक आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
हा म्हणजे एकीकडे भाजपनेच देशविरोधी असले, म्हणजे जे देशाच्या विरोधातले जे मुस्लिम आहेत त्यांना बरोबर घ्यायचं आणि देशविरोधी कृत्य करायचं. एकीकडे भाजपने म्हणजे या सगळ्या नेत्यांनी ही देशाची, आमच्या जिल्ह्याची फसवणूक चालवली, दिशाभूल चालवली आहे.
बदनामी बदनामी
हो, देश म्हणजे दिशाभूल आहे, म्हणजे एकीकडे आपणच हे कृत्य करायचं देशविरोधी, यांचेच कार्यकर्ते हे सगळं करतायत.
हम्म.
आणि आपणच नामनिराळे होऊन त्याचाच म्हणजे त्याचा मोर्चाचं नेतृत्व याच्यावर कारवाई करा. आता मला सांगा, हा जर सलमान शेख हा जर त्यांचा ज्यांनी जी पोस्ट टाकली, व्हायरल केली, ज्यांनी हे समाजामध्ये जी काय अशांतता बिघडवली या सगळ्या प्रकरणामध्ये, याला तुम्ही अरेस्ट केली का?
अरेस्ट नाही साहेब,
आमची माहिती अशी आहे, याला तुम्ही बाजूला टाकला. ऐका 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 ऐका, सत्ता त्यांची आहे, तुम्ही सत्तेबरोबर आहात असा आमचा आरोप आहे, तक्रार आमची. आणि याला बाजूला ठेवून दुसरा जो कोण आहे याचा सहकारी, त्याला तुम्ही अरेस्ट केला.
अजिबात.
आता ऐका ऐका ऐका, हा भाजपचा आहे ना, हा अरेस्ट झाला पाहिजे. हा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि ह्यांनी जे सोशल मीडियावर जे कृत्य केलं आहे, जे हिंदू विरोधी, जे देशविरोधी, त्याच्यावर ऍक्शन झाली पाहिजे. तो भाजपचा आहे म्हणून त्याला मागा पाठीशी घालता कामा नये. हे चित्र तुमच्या कारवाईवरून दिसतंय. म्हणजे याला तुम्ही सोडलाय, ऐका ना, माझा आरोप पूर्ण झाला नाही, माझी तक्रार पूर्ण झाली नाही, याला तुम्ही सोडून दिला आणि त्या माणसाला पकडला जो या राणेंचा समर्थक आहे, जो राणे भाजपचा, या राणे भाजपच्या कार्यकर्त्याला पहिली आधी अटक झाली पाहिजे. म्हणजे ही माणसं घेऊन हे लोक फिरतायत, म्हणजे हिंदुत्वाचा एक खोटा बुरखा पांघरलेला आहे या राणे भाजपने.
आणि दुसरं काय की आणि ह्यांच्याकडे गेलं की तो देश सुधारक नाही असं होणार ना, म्हणजे तुम्ही आमच्यावर या ते
हेच आहे ना, सांगा बरोबर.
आता
कारवाई आपण करणार नाही असं होणार ना.
हा, म्हणजे तो राणे भाजपचा आहे म्हणजे म्हणजे तो
ईडी ईडी सारखं आहे, ईडी ईडी सारखं आहे साहेब हे.
नाही, ईडी हा तो विषय ना,
की म्हणजे
म्हणजे चुकीचा माणूस योग्य ठरतो.
संदेश
नाही नाही
राणे नाही
संदेशभाई जे म्हणतायत ना त्यांना दोन मिनिटं उत्तर देतो, एक मिनिट उत्तर देतो.
हा बोला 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 बोला.
साहेब म्हणताय तुम्ही बरोबर आहे, हा त्याला का आता मुळात असंच आहे की आपण रात्री गुन्हे दाखल केलेले आहेत. आता गुन्हे दाखल केल्यानंतर जो समोरचा ह्याच्यासोबतचा जो होता त्याला आपण नोटीस दिलेली आहे, रात्रीच नोटीस दिलेली आहे त्याला. दुसरी का दिली नोटीस, तर कायद्यामध्ये आपल्याला तरतूद बेलेबल सेक्शन आहे, त्याच्यामुळे आपण त्याला नोटीस दिलेली आहे.
साहेब
आणि यांना
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही कंटिन्यू करा.
एक मिनिट साहेब, एकच मिनिट एकच मिनिट एकच
एक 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 मिनिट बोलूया मला.
नाही नाही साहेब साहेब काय करा, त्यांना यांना बोलू दे, ते बोलू.
मिनिट साहेब, एकच थांबा, एकच मिनिट. आमचा एक साहेब एकच मिनिट म्हणणं आहे की हा माणूस कालच्या जो शिष्टमंडळ इथे आलाय हिंदू धर्माविरोधात काही समाज काहीतरी चुकीचं करतो म्हणून सांगायला, तर हा माणूस नाही आला म्हणून आम्हाला फक्त तुम्ही सांगा.
आमच्या
तुम्ही सीसीटीव्हीत बघा, हा माणूस त्यांच्यावर नाही आला
मी म्हणतच नाही, मी म्हणत नाही तुमच्या याला नाकारतच नाहीये मी.
म्हणजे आला म्हणजे आलाय.
आला असेल मी, मी काय म्हणतोय, आला असेल मी,
नाही नाही साहेब, म्हणजे आलाय ना, म्हणजे आलाय.
अहो आता एवढ्या एवढ्या गर्दीमध्ये
माझं तुमच्याला मी नाकार
नाही नाही हो, तुमच्या पोलीस पोलिसांमुळे
कोण आले कसं काय समजणार?
हो साहेब तसं नाही,
पोलिसांमुळे चुकीचा
नाही नाही,
हो साहेब
चुकीचा मॅसेज समाजामध्ये जातो की भाजप बरोबर असणारा मुसलमान मुसलमान त्यांचा आणि बाकीचा असणारा मुसलमान बाजूला, त्यांच्यावर नसणारा त्यांचा विरोधी,
अजिबात नाही, अजिबात नाही,
अहो गुन्हा दाखल झालाच ना त्याच्यावरती.
देशाच्या अशी भूमिका जाते.
असं काही नाहीये.
त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये किंवा कुठल्याही समाजामध्ये वेगळा मेसेज जातो.
नाही नाही साहेब तुम्ही आता ना ही बातमी काय आम्ही फेसबुकला काय आम्ही काय काढली नाही, ही चर्चा काल दुपारपासून ही चर्चा सगळीकडे समाज माध्यमात म्हणजे सोशल मीडियामध्ये चालू होती.
सोशल मीडियावर आहे.
तुमची एक जबाबदारी काय होती, असं असं चालू आहे, आपले जे गुप्त वार्ता विभागाचे लोक असतात त्यांनी ही चौकशी चालू आहे, मी तुम्हाला आता ते सगळे फिरत असतात, त्यांनी गुप्त वार्ता विभागात काय बघितलं पाहिजे होतं की खरोखर हा होता की नाही काल, त्याने स्टेटस ठेवले की नाही, हे काल काल दोन दिवसात चौकशी झाली असते ना,
ह्याच्या विरोधात भाजपच्या लोकांनी नाक्या चौकामध्ये घोषणा दिली आहेत, सकाळी आंदोलन केलं
आंदोलन केलं.
हो साहेब, सकाळी जे शिष्टमंडळ तुम्हाला भाजपचं आलेलं ना, ते कशा
आहेत का? आणि तुम्हाला माहीत नाही तसं म्हणलं मला कळत नाही.
नाही नाही माहिती नाही.
संदर्भात? हे सकाळी जे शिष्टमंडळ भाजपचं आलेलं ते कशा संदर्भात आलेलं?
त्याच्यामध्ये ते कोण, हा नाही नाही आता तुम्हाला स्टोरी
पनवेलच्या गुन्ह्यात सांगा.
नाही की ह्याच्या संदर्भात आलेलं.
बॅक ऐका, नाही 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 ह्याच्या स्टोरी साहेब आमदार साहेब आता एक वेगळी आहे पाठीमागचे, तो जुना गुन्हा आहे दुसरा रेल्वेतला गुन्हा सर माहिती आहे का तुम्हाला आपल्याला?
रेल्वेतला नाही,
वाचून
सांगा,
वाचला.
माहिती
ते सांगा मी. सर ऐका एकच मिनिट फक्त, आता बोलू नका. काय झालं होतं, आता इथनं आपलं जे कॉलेजची मडगावमध्ये मडगावमध्ये बसले, त्याच सो- सोबत एक कपल होतं, मुस्लिम कपल होतं. ते कंपार्टमेंटमध्ये बसले आणि अंताक्षरी खेळायला लागले. तर अंताक्षरी खेळता खेळता तर आता बाजूच्या साहजिकच आहे, माझा तुम्हाला त्रास होणारच आहे, मी जर काय वेगळं करायला लागलो तर तो त्रास व्हायला लागला. मग त्याच्यामध्ये ते क्लॅशेस त्यांचे वाढत गेले आणि वाढत गेल्यानंतर त्याच्यामध्ये मग त्यांनी हा हा जो प्रकार घडलेला आहे हा कणकवली ते चिपळूणच्या दरम्यान घडलेला आहे.
मग त्या मग हा तुम्ही तुम्ही म्हणतात मग हा गुन्हा तुम्ही का नोंद केला सलमानवर?
हा हा ऐका ना साहेब, एक मिनिट माझं क्लिअर करतो मग आपण.
नाही ते झालं, ते गुन्हा नोंद झाला तुमचा झाला विषय संपला.
नाही नाही, हा विषय सुरुवात कुठनं झाली?
तो झाला म्हणजे तो कळलं आम्हाला.
हा मग झाला
आता ह्याच्यावर तुम्ही गुन्हा का नोंद केलाय? तुमच्याकडे कोणी तक्रार केली सलमान विरुद्ध?
कुणावरती? सल सोनू सावंत आहे, काय पुजारी नाव आहे त्याचं, मुलगा आहे, त्यांनी तक्रार दाखल केली आहे आपल्याकडे.
पुजारी. कोण पुजारी? कोण
पुजारी म्हणून संतोष पुजारी,
त्यांनी तक्रार केली की असं
बरवड्याचा आहे.
त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे की बाबा हे असंच झालेलं आहे.
मग त्या तुमचा तपास होऊन त्याला अटक आता लवकर.
साहेब,
हा बोल, पहिले बोल.
मागच्या वेळी ते कलमठमधल्या एका मुलीने असा जे प्रकार केला तेव्हा तुम्ही गुन्हा नोंद न करता पण तुम्ही ते तिची चौकशी लावली, सगळं केलं तुमच्याबरोबर.
हो,
मग तुम्ही गुन्हा नोंद करायची वाट कशाला बघितली हे तुम्हाला माहिती असताना.
कुठे रात्री गुन्हा दाखल, तपास चालू झालाच की आम्ही दुपारी आहे बघा, आज इन्सिडेंट झाला की लगेच आम्ही दाखल करायला घेतला ना,
पण
उत्तर देतो, समाधान देतो.
आपण लगेच दाखल करायला घेतला.
नाही साहेब, साहेब आमचा तुम तुमची जे सांगताय त्याला त्याच्यावर आमचा विश्वास नाही आहे. आमचं म्हणणं आहे की हा राणे समर्थक आहे, हा राणे भाजपचा कार्यकर्ता म्हणून याला तुम्ही पाठीशी घालताय. आमचा नाही नाही साहेब, हा जर देशद्रोही असेल तर तो कुठल्याही पक्षाचा असू दे,
अजिबात नाही
बरोबर.
आमचा असला तरी तुम्ही काय
आमच्या जरी पक्षाचा असला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्ही काही मुस्लिम विरोधी नाही, आम्ही काही देशविरोधी नाही, आम्ही हिंदू हिंदूवादी आहोत.
नाही.
आम्ही मुस्लिमांच्या योग्य जो भारत भारताला मानतो त्या मुस्लिमाबरोबर आहोत, हिंदूला मानतो त्याच्यावर आम्ही आहोत. पण हे जर चुकीचं आहे, म्हणजे त्यांच्याच कार्यकर्त्यांनी राणे समर्थक भाजपने हे प्रकार करायचे आणि जनतेच्या समोर दिशाभूल काय करायची की आम्ही या अशा लोकांच्या विरोधात आहोत, त्यांचं समर्थन करायचं, ते त्यांच्या पार्टीत.
नाही साहेब, पारकर साहेब बोलतो ते बरोबर आहे.
बोला बाई, बोला.
आता मी जास्त तुमचं घेत नाही, पण तुम्ही असंच करा की जो गुन्हा नोंद झालाय तो तुम्ही सोशल मीडियावर केला म्हणजे सोशल.
बेगडी हिंदुत्व दाखवणारा नेत्यांचा, बेगडी हिंदुत्व दाखवणारा नेत्यांचा.
आदित्य ठाकरे तुम आगे बढ़ो, आदित्य ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज कुणाचा
उद्धव साहब तुम आगे बढ़ो. शिवसेनेचा.
भाई हे सगळ्यांनी एकदाच चर्चा घ्या चला.
हो, आलो आलो. चला पत्र. खरं तर हे कृत्य राणे भाजपच्या समर्थकांनी केलेलं आहे आणि त्याचे पुरावे आम्ही आज पोलीस स्टेशनला आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिले. त्याबाबत आम्ही तक्रार केली, आरोप केलेला आहे. म्हणजे राणे समर्थक जो भाजपचा आहे त्याने त्या ठिकाणी देशविरोधी कृत्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचं समर्थन कुठेतरी राणेकडनंच, राणे भाजपकडनंच त्या ठिकाणी केलं जातं. आणि एकीकडे आपला तो कार्यकर्ता असल्यामुळे त्याला पाठीशी घालण्याचं काम आणि दुसऱ्या त्या ठिकाणी चुकीच्या माणसाला शिक्षा देण्याचं काम, हा प्रकार या सगळ्या घटनेत झालेला आहे. आणि म्हणून याबाबतचा आम्ही तीव्र निषेध या पोलीस प्रशासनाचा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. जे राणे भाजपचे समर्थक आहेत, जे देशविरोधी कृत्य करतायत त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही देशा देशाच्या बरोबर आहोत, देशाच्या बरोबर आहोत आणि आम्ही मुस्लिम विरोधामध्ये नाही, पण जो भारताच्या विरोधामध्ये, देशाच्या विरोधामध्ये जो कुठल्याही समाजातला जर अशा पद्धतीनं अशांतता माजवत असेल, अशा पद्धतीनं कृत्य करत असेल तर त्याचा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा त्या ठिकाणी प्रखर असा विरोध राहील आणि या सगळ्या घटनेचा योग्य तपास व्हावा, ज्याने चुकीचं कृत्य केलं त्याला शिक्षा व्हावी, ही आमची त्या ठिकाणी भूमिका.
आपण जर मागणी करत असाल तर भाजपवर आरोप करत असाल तर भाजपचंच काल शिष्टमंडळ पोलिसांना भेटायला आलेलं होतं आणि त्यांनीच आरोप असा केला की
हां, सांग सांग.
नाही, हीच तर दिशाभूल आहे लोकांना, म्हणजे देशविरोधाच्या कृत्य करामध्ये त्यांचेच लोक आणि परत आम्ही देशाच्या बाजूने आहोत, ही म्हणजे एक डुप्लिकेट भूमिका, एक दिशाभूल जिल्ह्यातल्या, देशातल्या, राज्यातल्या जनतेचे दिशाभूल करण्याचा प्रयत्न हे राणे समर्थक, राणे भाजप या देशामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये करत आहे.
या बॅनर जे तुम्ही आता घेऊन आलात त्या बॅनर मागचा नेमका उद्देश काय आणि त्यावर नेमका मजकूर काय?
आम्ही त्या ठिकाणी पुरावे दाखल केलेले आहेत. आम्ही जो आरोप करतोय की राणे भाजप समर्थक, राणे समर्थकांनी हे देशविरोधी कृत्य केलेलं आहे, त्याचे हे पुरावे आहेत. हे कसे त्यांचे समर्थक आहेत, कोण हा सलमान, इथं तिथे तो फोटो आहे आणि म्हणून यांना त्या ठिकाणी पोलिसांनी पाठीशी घालू नये, यांच्यावर ॲक्शन व्हावी आणि यांच्यावर कायद्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हावी.
काल कणकवलीमध्ये आणि दोन दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विविध भागामध्ये देशविरोधी जे कृत्य करतात त्या सर्वांचा आम्ही हिंदू समाज म्हणून या ठिकाणी निषेध करतो. खरं तर हे देशविरोधी करता करताना काही लोक त्यामध्ये राजकारण सुद्धा आणतात, हे आज सिद्ध झालेलं आहे. आपल्याला माहिती असेल की काल सकाळी याच सलमानच्या विरोधात कणकवलीमध्ये नाका चौकामध्ये आंदोलन झालं. त्यामध्ये आमच्यातले आमचे म्हणजे सगळे हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन झालं आणि त्या हिंदू समाज आंदोलनानंतर काही लोकांचं शिष्टमंडळ या पोलीस स्टेशनला आलं आणि दुर्दैवाने या शिष्टमंडळामध्ये हाच सलमान होता की ज्याने आंदोलन केलं तो सलमान होता, ज्याच्या विरोधात आंदोलन झालं स्टेट. आणि नंतर हा कार्यकर्ता हा भाजपचा हे सिद्ध झाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं आणि त्यामुळे रात्री पुजाऱ्यांनी या विरोधात तक्रार दिलेली आहे. आज पोलिसांनी आम्हाला आश्वासन दिले की ह्यांच्यावर सुद्धा आम्ही गुन्हा नोंद करू. परंतु आज जशी देशामध्ये आणि परिस्थिती आहे, राज्यात परिस्थिती, तशी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात होत आहे. जो आमच्यावर असेल तो चांगला किंवा आपल्यावर असेल तो देशाभिमानी आणि आपल्या विरोध असेल तो देशविघातक. आणि त्यामुळे आज माझं पोलिसांना आणि सगळ्या जिल्ह्यावासींना आव्हान आहे की अशा गोष्टीपासून तुम्ही सावध राहा आणि निश्चितपणे जर कारवाई करताना जर कोणता दबाव असेल आणि जर तो माझ्यावर नाही म्हणून कारवाई होत असेल तर मात्र शिवसेना म्हणून आमचा प्रखर विरोध राहील आणि आम्ही देशविधायक कृत्य करेल कोणी केलं जर आमच्यातला एखादा केला तरी आम्ही त्याच्या विरोधात असू. आज आपण बघितलं असाल की हे फोटो कोणावर आहेत, ज्या सोशल मीडियाच्या द्वारे ज्यांच्यावर गुन्हा नोंद झाला आहे त्याच सोशल मीडियामध्ये हे फोटो गेले दोन तीन वर्ष या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे अशा लोकांवर कारवाई करावी आणि या समाजामध्ये ते निर्माण करू नये असं आमचं आव्हान आहे. पोलिसांना आम्ही पूर्ण सहकार्य शांतता कमिटीच्या माध्यमातून पोलिसांनी सुद्धा बैठक लावी आणि आम्ही त्याला पूर्ण सहकार्य या ठिकाणी करू. आणि असं कोण राजकारण करता कामा नये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली राजकीय सामाजिक परिस्थिती बदलता कामा नये या भूमिकेशी आहोत आणि आम्ही लवकरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या हिंदू समाजाच्या वतीने ह्यांच्यावर कारवाई होईल आणि ह्यांना सहकार्य करणाऱ्यावर कारवाई म्हणून लवकरच जिल्हा पोलीस प्रमुखांची भेट घेणार आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.